संभाजीनगर जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप यांचं वैर हे प्रचंड टोकाला गेलेलं आहे. वैजापूर तालुक्यामध्ये तर शिवसेनेला ठाकरेंची शिवसेना चालेल पण भाजप नको अशी स्थिती आहे. वैजापूर तालुक्याच्या शिऊर गटामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने ठाकरेंच्या शिवसेनेचे संजय निकम यांना पाठिंबा जाहीर केला असल्याची माहिती मिळते. तशी माहिती भर जाहीर सभेमध्ये उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या समोर बोलून दाखवली आहे. शिऊर गटामध्ये भाजपकडून सुनील पैठण पगारे विरुद्ध ठाकरेंचे संजय निकम अशी लढत आहे. दरम्यान निकम यांच्यासाठी आमदार बोरनारे यांनी खंडाळा गावामध्ये बैठकही घेतल्याची माहिती मिळते. इतकंच नाही तर आमदार बोरनारे यांचे धाकटे बंधू संजय बोरनारे हे निकम यांच्यासह काही बैठकांना देखील दिसून आलेत आणि अर्थातच त्यामुळे आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलंय. कृष्णा केंडे आमचे प्रतिनिधी आपल्याला याविषयीची अधिकची माहिती देत आहेत. कृष्णा, काय नेमकं संभाजीनगरमध्ये घडतंय? खरं तर संभाजीनगरमध्ये या आधीच्या निवडणुकीच्या वेळेला प्रचंड जो उद्वेग होता कार्यकर्त्यांचा तो आपण बघितला होता आणि आता इतकं वैर टोकाला पोहोचलेलं आहे महायुतीमधलंच.
आपण पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेसाठी दोनही मंत्र्यांनी म्हणजे अतुल सावे आणि संजय शिरसाट या दोघांनीही या ठिकाणी युतीची घोषणा केली आणि त्यानंतर एकमेकांच्या विरोधात अधिकृतरित्या एबी फॉर्म देऊन या ठिकाणी उमेदवार उभे केले. आता त्यावर तर थांबलं नाही तर ज्या ठिकाणी आपला उमेदवार नाही आहे त्या ठिकाणी थेट ठाकरे गटालाच पाठिंबा दिल्याचं समोर आलंय. त्यामुळे दोघांचं वैर एवढं वाढलंय की भाजपा नको पण उद्धव ठाकरेचा उमेदवार चालेल अशा प्रकारची स्थिती छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळते आहे. आणि एवढंच नाही तर आमदार रमेश बोरनारे यांचे बंधू संजय बोरनारे हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार निकम यांचा प्रचार करताना पाहायला मिळत आहेत. त्यांच्यासाठी बैठका घेताना देखील पाहायला मिळतात. एवढंच नाही तर उमेदवार निकम यांनी अंबादास दानवे यांच्या समोर भर सभेत या ठिकाणी सांगितलं की आपल्याला दुसऱ्याही शिवसेनेचा पाठिंबा आहे, त्यामुळे भाजपाचा उमेदवार जिल्हा परिषदमध्ये पडावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न मित्राकडूनच केलेला आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळे उद्धव ठाकरेचा उमेदवार चालेल परंतु भाजपा नको अशा प्रकारचं वैर छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूरमध्ये जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये पाहायला मिळतंय. या सगळ्या संदर्भात बोरनारे यांच्याशी देखील आपण बोललो. त्यांनी मात्र एका वाढदिवसाच्या बैठकीला मी गेलो होतो आणि माहिती अशी आहे की ते देखील त्या युतीच्या पाठिंब्याच्याच बैठकीला या ठिकाणी गेले होते. ते मान्य जरी करायला नसले तरी त्यांचा भाऊ मात्र प्रत्यक्ष शिऊरमध्ये या उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराचा प्रचार करायला करायला करताना पाहायला मिळतो आणि त्यामुळे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत शिवसेना विरुद्ध भाजपा असा संघर्ष या निमित्तानं टोकाला गेल्याचं पाहायला मिळत आहे.
अगदी
यामिनी.
अगदी कृष्णा, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे नेमक्या काय घडामोडी या ठिकाणी घडणार आहेत हे बघणं उत्सुकतेचं देखील ठरणार आहे.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.